नर्मदे हर, हर हर नर्मदे. काल आपण नारदेश्वर तीर्थास गेलो होतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर आकाशदीप तीर्थ आहे असे तेथील स्थानिक लोक सांगतात. या ठिकाणची अशी आख्यायिका आहे की पांडवांनी या ठिकाणी यज्ञ केला होता, तेव्हा आकाशातून देवी देवतांनी पुष्पवृष्टी केली होती. जेथे यज्ञ केला होता तेथील माती भस्मासारखी असून त्या मातीला आजसुद्धा तुपासारखा वास येतो. एवढी हजारो वर्ष झाली तरीसुद्धा असा अनुभव त्या ठिकाणी येणे म्हणजे खरोखर फार मोठे आश्चर्य आहे. असो, आज आपण चाललेलो आहोत वरुणेश्वर तीर्थाला. या तीर्थाची आख्यायिका चालता चालता ऐकूया. एक सामान्य ब्राह्मण होता. नेहमी तो आचार विचार सदाचार या त्रिसूत्रीने जीवनक्रम व्यतीत करत होता. शिवशंकरांचे स्मरण व भेटीची ओढ त्याच्या मनात होती. नर्मदेच्या काठी त्याने अनेक वर्षे तप केले व आपल्या चांद्रायन व्रताची सांगता करण्याची त्याची इच्छा होती. पण घरी गरिबी असल्याने तो दुःखी झाला, कारण मनाप्रमाणे त्याला या व्रताचे उद्यापन करता येईना. शेवटी रानातील बेल, फूल, फळे याशिवाय त्याच्याकडे दुसरे काहीच नव्हते. मंत्र, पूजाविधी, उपचार त्यास माहीत नव्हते. साध्या आणि सोप्या भक्तिभावाने त्याने या व्रताचे उद्यापन केले. उद्यापनाच्या दिवशी त्याला जमेल तसा पूजाविधी त्याने केला. नर्मदा काठी जाऊन मैयाची व तिच्या काठावर पार्थिव शिवलिंगाची पूजा त्याने केली. दान करण्यास त्याच्याकडे काहीही नव्हते, म्हणून त्याने एक मातीचा घडा पाण्याने भरून एका ब्राह्मणास दान केला. त्याच्या या भोळ्या भक्तीवर शंकर प्रसन्न झाले आणि त्याच्यासमोर प्रकट झाले. त्यास म्हणाले, तुझ्या या व्रतपूजेने मी प्रसन्न झालो आहे. तू दिलेल्या एक घडाभर जलामुळे 1 लक्ष तहानलेल्या जीवांना जलपान केल्याचे पुण्य तुला मिळाले आहे. तुझ्या अंतःकरणातील देण्याचा गुणधर्म हा फार मोठा आहे, म्हणून तू माझ्या आशीर्वादाने देव होशील. सृष्टीत देण्यासाठी फक्त मेघ हा खरा दानशूर आहे, म्हणून तूच वरुण बनून या जगताची तृष्णा शांत करशील. कालांतराने तो ब्राह्मण वरुणेश्वर होऊन वरुण लोकात गेला आणि त्याने स्थापन केलेले लिंग वरुणेश्वर या नावाने प्रख्यात झाले, की ज्या ठिकाणी अगदी अल्पशा साधनेने देखील पूजा करणाऱ्यास फलप्राप्ती होते. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
बरेच वेळा काय होते की आपण आपल्या दैनंदिन जीवनात देखील पूजा अर्चा करताना, व्रतविधी करताना विनाकारच खूपच सोपस्कारात अडकून पडतो. खरा भक्तिभाव बाजूला राहतो आणि बाकीच्या सोवळ्या ओवळ्यामध्येच आपला वेळ आपण खर्ची करतो आणि जे तादात्म्य, जी एकरूपता त्या परमेश्वराची साधायची असते ती राहून जाते. म्हणून भक्ती ही नेहमी साधी आणि भोळी असावी. खऱ्या अर्थाने तुम्ही अंतरंगाने त्या परमेश्वराशी जोडले जाता तेव्हाच ती खरी भक्ती होय. मनातील सर्व गरळ बाहेर फेकून द्यावे, आतून बाहेरून निर्मळ व्हावे अगदी मैयासारखे, आणि तिला प्रार्थना करावी की हे बघ माई, जे आहे हे असे आहे, माझे दोन हात आणि माझे अंतरंग तुला वाहिलेले आहे, हीच माझी खरी भक्ती. आणि मग कृतकृत्य व्हावे, तिच्याशी संवाद साधावा आणि एकरूप होऊन तिच्याशी गप्पा माराव्यात, मनातली सुखदुःख तिच्याशी बोलावीत. हीच तर खरी भक्ती. त्या व्यतिरिक्त भक्ती भक्ती म्हणजे तरी काय? नर्मदे हर, हर हर नर्मदे.